कोल्हापूर हातकणंगले लोकसभा दोन हजार चोवीस, यंदा कोण उघडणार दिल्लीचे खास दार?
लोकसभेच्या उत्सवाला काही क्षण बाकी राहिले आहेत. या निवडणुकीमध्ये देशाच्या महिलांचा अपेक्षा काय आहेत आणि त्यांचं योगदान कितपत असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत काही महिला, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत या निवडणुकीसाठी दोन दिवस राहिले आहेत. अ, महिलांचा प्रतिसाद कसा आहे आणि काय आहे?
महिलांचा प्रतिसाद हा चांगलाच आहे आणि आम्ही ज्या आता ज्यांच्या ह्याच्यासाठी सहभागी झालो आहे, हे आमचे एक शाहू महाराज हे आमच्या कोल्हापूरचं एक चांगलं प्रतिनिधित्व आहे आणि आमचा महि आमच्या सर्व महिलांचा चांगला पाठिंबा त्यांनाच आहे आणि आम्हाला क- पूर्ण गॅरंटी आहे की आमचा विजय हा नक्की आहे.
काय सांगाल, पाठिंबा कुणाला आहे आणि का?
आमचा कोल्हापूरचे प्रतिनिधी शाहू महाराज जे आहेत ते आमचे महाराज असल्यामुळे आमचा पाठिंबा तर त्यांनाच आहे आणि विजयाची सलामी त्यांचीच निघणार आहे.
एकंदरीत आपला पाठिंबा कुणाला आहे आणि का?
पाठिंबा शंभर टक्के शाहू महाराजांनाच आहे, महाराजांनाच आहे. कोल्हापूरनं ठरवलेलं आहे की शाहू महाराजांनी विजय विजयी करायचा आहे. आज गर्दी पाहता आपण ठामपणे सांगू शकतो की विजयी तेच होणार आहेत आणि ह्याच्यात काही द्विमत नाही.
एक गृहिणी म्हणून काय अपेक्षा आहेत आपल्या?
महिलांचा विकास व्हावा. ॲक्च्युली आता तसं बघता महागाई पण फार वाढलेली आहे. त्या महागाईत जे काही योग्य असेल त्या ठिकाणी थोडा कर असू दे, काही प्रॉब्लेम नाही, पण ज्या ठिकाणी नको आहे, वायफळ ठिकाणी काही काही ठिकाणी आहे ते सांगण्यात काही हे नाही, पण तो पण कर थोडाफार कमी व्हावा. आज घर चार लोकांचं जरी चालवायचं तर फार महिलांना असू दे अगर घरच्या पुरुषाला असू दे, फार हे करावं लागते, संघर्ष करावा लागतो.
एक गृहिणी म्हणून आपला सरकारकडून काय अपेक्षा आहेत आणि याआधी अ, काय सांगाल, याआधीचं विकासाबद्दल काय सांगाल?
गेले दहा वर्ष मोदींनी अच्छे दिन अच्छे दिनचं गाजर दाखवून आपल्याला सर्वांची फसवणूक केलेली आपल्याला माहीतच आहे. सर्वच गोष्टीवर कर लादलेले, महिलांचं तर बजेट कोलमडलंच आहे. सर्व गोष्टींवर गॅस महाग, दर, पेट्रोल महाग, डिझेल महाग, शिक्षणाच्या बाबतीतही तेच झालं. आरक्षणही आपण आत्तापर्यंत मिळालेलं नाही आणि मोठं शिकलेले सुशिक्षित मुलं ग्रॅज्युएट झाले की त्यांना श जॉबसुद्धा मिळत नाही आहे आणि यामुळे आपल्या याची परिस्थिती फारच कोलमडली म्हणजे. आणि बजेटही आपल्याला आपल्या ह्याच्यामुळे संपूर्ण महिलांचं तर बजेट को कोलमडलंच आहे, तर आपल्याला विकासासाठी आपल्याला शाहू महाराज दिल्लीमध्ये पाठवण्याची गरज झालेली आहे.
शेवटचा प्रश्न सर्वांना आहे की अ, कोण उघडणार दिल्लीचं खासदार?
कोल्हापूरनं ठरवलेलं आहे की आम्ही शाहू महाराजांनाच निवडून देणार आहे. आज गर्दी बघता ठामपणे आपल्याला कळतं की शाहू महाराज जिंकणार आहेत आणि आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व शिवसैनिक हाती मशाल घेऊन महाराजांच्या पाठीशी सदैव उभे आहोत.
तर एकंदरीत आज आपल्यासोबत होत्या ज्या महिला, त्यांची छोटी छोटी एक गृहिणी म्हणून जी काही अपेक्षा असते त्या आज त्यांनी सरकारपुढे मांडल्या आहेत. कॅमेरामॅन नाज अत्तरसोबत अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.